गुड मॉर्निंग मैत्रिणींनो, शुभ सकाळ सर्वांना. आता वाजलेत मैत्रिणींनो 12 वाजलेत आणि माझं किचनमधलं काम चालू आहे बघा. इकडं लावलाय भात लावलाय आणि भाजी केली मैत्रिणींनो, वरण पण झालंय. पीठ थोडं मुरायला ठेवलं होतं मैत्रिणींनो, थोडं जरा मुरलं ना जरा पोळ्या चांगल्या होत्यात अशा. लईच बारीक आलंय दळण, त्याच्याने चिटकायलंय खालीच. आज ऊन खूप आहे मैत्रिणींनो. काल दिवसभर आभाळ होतं आमच्या इकडं, कसलं ते ऊन होतं काल. आज नुसतं चटचट ऊन पडलंय आज. काल बरं वाटलं. चिटकून चिटकलंय, चिटकायले खाली नुसतं ते. चला मैत्रिणी, झाले का तुमचे नाश्ते फिष्टे? मी खाल्लं होतं मैत्रिणी सकाळी. मी मैत्रिणी भाजी केली shepuchi. ह्या दिवसात मैत्रिणी शेपू, पालक, मी केली मैत्रिणी shepuchi भाजी केली. कुठं केली नंतर दाखवते तुम्हाला. पालक हे ह्या दिवसात मैत्रिणी शेपू, चुका, आंबट चुका, पुन्हा पालेभाजी आपल्या आहारामध्ये ठेवायची ह्या, आणि पुन्हा थंड पदार्थ जास्त खायचे मैत्रिणी. उन्हाळ्याच्या दिवसात आपल्या शरीरातलं तापमान हे पाणी कमी होतं आहे ना, त्याच्यामुळं पालक, शेपू ह्या भाज्या जास्त खायच्या. पालक हाटून करायचा असा खाऊ वाटत नसला तर मेथी खायची मैत्रिणी. पुन्हा गाजर पण येईलेत बाई, आता मी बघितले मग गाजर पण होते त्याच्याकडं. बाजारात गेलते मी, काहीच भाजीला नव्हतं, मग पालक आणला हे आणि हे आणला, मेथी एक आणली, ककडी घेतली.
स्वस्त म्हणलं तर. आणि गवार एक आणली मैत्रिणींनो. आता गवार नेसावं लागेल, काढून ठेवली बाजूला. टमाटे स्वस्त आहेत, बाकी सगळं महाग आहे. चला मैत्रिणी, घेते सपसप टाकून चपात्या. चिटकू चिटकूच बसायल्यात खाली चपाती. आई गं. ताक प्यायचं मैत्रिणी ह्या दिवसामध्ये जास्त प्रमाणात, थंड असते ताक. गरमीनं नुसतं जाजावल्या व्हायला पाहिजे. मला उन्हाळाच आवडत नाही. आमच्या घरात लईच धगत आहे किचनमध्ये तर. त्याला जेवायचं आहे मैत्रिणींनो, एकदा विचारते वाढू का म्हणून. मी मैत्रिणींना तिसरंच करत बसले आज.
बाहेरचं धुवून लावलं आणि झाडाखाली लई कचरा झालता, ते सगळा झाडून एका ठिकाणी गोळा केला मैत्रिणींनो, बकेटात भरून. आता उद्या टाकायला लावते तिला. ते मला ते म्हणजे ह्या दिवसात पानं गळतेत ना, नवीन पालवी फुटती, ते सगळा नुसतं लईच कचरा झालता. पाड्याच्या दिवशी धुतलं होतं मैत्रिणींनो सगळं, पुन्हा नाही धुतलं मी. पाणी पण मैत्रिणींनो ह्या दिवसात सांभाळून वापरा. मला पाणी तेवढं आम्ही पाणी हे करत नाहीत. मी आता 2-3 दिवसाला धुवायली मैत्रीण, रोज नाही धुत आता, कारण पाणी वाया घालवायचं नाही. उन्हाळ्यात पाणी आहे म्हणून वेस्ट करायचं नाही मैत्रिणींनो. कुणा कुणाला तर पाणीसुद्धा आता किती दाखवते टीव्हीवर पाण्याची टंचाई. काय हे व्हायलंय की भाजायलंय. कुणाचं काम चालू आहे की इतकं खरखर खरखर आवाज यायला आणि सारखं येत असेल तुम्हाला ऐकू. काही ना काही काही ना काही चालूच असतं माझं. पण सकाळी तर इतका गर्दा राहते, दहीवाले, दूधवाले, भाजीवाले. भाजीवाले जेव्हा यायचं तेव्हा येत नाहीत, भाजी आणली की मग येते. चला मैत्रिणी, त्याला जेवाय देते मी. उद्या वाढू का रे? उद्या जेवायचं का? हा शेपू केला.
उधळीत रे गुलाल. बघा मैत्रिणींनो, आपलं आजचं जेवण. इकडं केली मैत्रिणींनो shepuchi भाजी केली, आपलं तिखट वरण केलंय, इकडं केल्यात आंब्याच्या फोडी आणि इकडं चपाती गरम गरम आणि भात. चला त्याला देऊन येते. चला मैत्रिणींनो, मग घेते करून पोळ्या आणखीन राहिल्यात माझ्या. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय सर्वांना. व्हिडिओ आवडला तर मैत्रिणींनो लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.